महागाव उमरखेड विधानसभेचे नवनियुक्त आमदार किसनराव वानखडे यांचा विधानसभा क्षेत्रामध्ये आभार दौरा सुरू. महागाव तालुका मौजे कवठा, इजनी, लेवा तांडा, राऊतवाडी लेवा, बारभाई तांडा या गावांना त्यांनी भेटी देत शेवटी मुक्कामी श्री शिवसद्गुरू शिवलिंग स्वामी दत्त मंदिर माळकिनी येथे हा दौरा संपला. नुकत्याच झालेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रामध्ये वानखेडे यांना मतदानरूपी भरघोस मतांनी आशीर्वाद देऊन निवडून दिल्याबद्दल महागाव तालुक्यातील मायबाप जनतेचे त्यांनी आभार मानण्याकरिता हा आभार दौरा आयोजित करण्यात आला. या आभार दौऱ्यामध्ये शंकरराव बावणे, अमोल चिकणे, सरपंच टेंभी, राजूभाऊ धानोरकर, ग्रामपंचायत सदस्य हिवरा, सतीश पाटील कदम सर्कल प्रमुख हिवरा, गजू पाटील कदम, निलेश नरवाडे, परमानंद कदम, भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष उमरखेडे उपस्थित होते. यावेळेस आभार दौऱ्यामध्ये सर्व गावातील मंडळीसुद्धा हिरिरीनं सहभागी झाली होती. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
हा नमस्कार
सर. नमस्कार, सचिन उबाळे बोलतो मराठी नाईन न्यूज मधून.
हा बोला सर, बोला.
नुकत्याच झालेल्या विधानसभा क्षेत्रामध्ये अतिशय भरघोस मतांनी तुम्ही महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये विजय मिळवला आणि त्याच अनुषंगाने तुम्ही जी आभार यात्रा सुरू केली, याचा काय उद्देश आहे?
उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये
हम्म.
मी भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितली होती आणि भारतीय जनता पक्षामध्ये आजी आमदार होते, माजी आमदार होते, त्याचबरोबर माझ्यासोबत इतर दहा ते बारा लोक होते.
हम्म. हम्म. हम्म.
असे एवढ्या लोकांमधून एक नवीन व्यक्तीला म्हणजे मला उमेदवारी दिली.
हम्म.
ही उमेदवारी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता, पदाधिकारी आणि नेते यांच्या शब्दावर महाराष्ट्र नव्हे तर दिल्लीच्या नेते मंडळी यांनी याचा विचार करून मला उमेदवारी बहाल केली.
हम्म. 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 हम्म.
अशा परिस्थितीमध्ये मला मतदारांनी निवडून दिल्यामुळं माझं एक कर्तव्य होते की मला कुठलेही सत्कार स्वीकारायचे नाही, कारण ज्या बांधवांनी, मतदार बांधवांनी, भगिनींनी आणि मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनी माझ्यासारख्या एक सामान्य कुटुंबातील व्यक्तीला, गरीब व्यक्तीला निवडून दिलं, तर माझं कर्तव्य बनते की त्यांचे आभार व्यक्त करावेत आणि मी त्याप्रमाणे नियोजन सुद्धा केलं.
हम्म. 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 महागाव महागाव उमरखेड
आणि महागावमधून महागावमधून शेवटचं टोक म्हणजे भोसा, इथून मी त्या कामाला सुरुवात केली आहे.
हम्म. हम्म.
दररोजच्या कामाच्या व्यस्त याच्यातून काही काळ मी आभार व्यक्त करण्यासाठी प्रत्येक खेड्याला, प्रत्येक घरापर्यंत जात आहे.
व्यापामध्ये हम्म. हम्म.
कारण खरं जर म्हटलं तर त्यांच्या मतदानावर मी निवडून आलेला आहे आणि त्यामुळे मी खूप भावनात्मक आहे आणि त्यांना भेटल्याशिवाय माझं समाधान होत नाही, म्हणून मी प्रत्येक गावामध्ये आभार दौऱ्याची भेट ठेवलेली आहे.
आपण पाहतो हॅलो महागाव महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये आपण पाहतो की ग्रामीण भागात जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अतिशय खराब झालेली आहे. तुमच्यासाठी एक फार मोठं आव्हानात्मक काम राहील या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर शेतमालाच्या भावाबद्दल सुद्धा प्रचंड शेतकऱ्याची नाराज आहे. उमरखेड असो किंवा उमरखेड उमरखेड असो उमरखेड असो किंवा महागाव असो, या विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेती केल्या जाते आणि येथील बहुतांश मतदाता हा शेतीशी संबंधित असल्यामुळे ते एक गोष्ट आपल्याला करावी लागेल.
उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये रस्त्याच्या बाबतीत आपण मला जो प्रश्न विचारला त्याच्या संदर्भात मी बोलू इच्छितो की अनेक खेड्यामध्ये जात असताना, अनेक प्रकारच्या खेड्यामध्ये जात असताना वेग रस्त्याचे खूप अडचणी आहेत, परंतु मी सरकारकडे माझ्या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील दोन्ही तालुक्याचा प्रश्न मार्गी लागेल.
हं.
जास्तीत जास्त या पाच वर्षामध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते कसे होतील ह्याकडे प्राधान्य लक्ष देईल.
हं. हं. हं.
आणि जो शेतकऱ्यांचा तुम्ही प्रश्न विचारला, खरं जर म्हटलं तर हा देश शेतकऱ्यांचा म्हटलं तरी चालते, कारण इथं जास्तीत जास्त शेतकरी वर्ग राहतोय.
हं. हं.
आणि एक माझा शेतकरी राजाच्या भरोशावर आज महाराष्ट्र नव्हे, देश नव्हे, ते जगाचा पोशिंदा म्हटल्या जाते.
हं.
आणि त्यांची जी दशा आहे, अडीअडचणी आहेत, तर त्याच्यामध्ये किती त्यांच्या दुःखाचा वाटा मला निवारण करता येईल याकडे माझं प्रामुख्याने लक्ष राहील.
हं.
मी चर्मकार समाजाचा जरी असेल तर माझे वडील शेतीसुद्धा करतात, त्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणी काय असतात ह्या मी जवळून बघितल्या आहेत.
नक्कीच.
एवढंच नव्हे तर मी स्वतःसुद्धा शेतीची कामे केली आहे, त्यामुळे एका शेतीच्या झाडाच्या भोवताल, पिकाच्या भोवताल पीक येईपर्यंत किती चकरा माराव्या लागतात हे मला त्याची जाणीव आहे. त्यामुळे मी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला जिव्हाळ्याने हात घातल्याशिवाय राहणार नाही.
आपण एकीकडे पाहतो की खुल्या बाजारामध्ये सोयाबीन सध्या अडतीसशे ते चार हजार विकत आहे आणि नाफेडची ख खरेदी कुठेही दिसत नाही महागाव उमरखेड तालुक्यामध्ये. आणि शासन शासनाकडे तुम्ही जे दराच्या भावा दराचा जो फरक आहे की हजार हजार रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्याला देण्याची मागणी करणार का तुम्ही शेतकऱ्याविषयी सोयाबीनच्या भावाने?
कसं आहे, झालेल्या या विधानसभाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी काही प्रश्न विधान भवनामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच्यापैकी एक प्रश्न मांडू शकलो. अनेक प्रश्न मी त्यांच्या पुढे सादर केली होती, पण दोनशे अठ्ठ्याऐंशी ह्या ठिकाणी आमदार असल्यामुळे त्यांनी प्रत्यक्षात सगळ्यांना तेवढा वेळ देऊ शकत नाहीत, त्यामुळं माझ्या वाट्याला बाकीचा वेळ आला नाही. भविष्यात जर अशा प्रकारचा मला विधान भवनामध्ये वेळ मिळाला तर मी माझ्या खास म्हणजे शेतकरी बांधवाबद्दल निश्चित अशा प्रकारचे त्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रातील जनतेने अतिशय जिव्हाळ्याने तुम्हाला निवडून दिलेले आहे आणि नक्कीच तुम्ही त्यांच्या अपेक्षा करसाल. मराठी नाईन न्यूजला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.